खोटा दस्त तयार करून मजरेवाडी येथील प्लॉट स्वतःच्या नावे करून बिल्डरसह शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
खोटा दस्त तयार करून मजरेवाडी येथील प्लॉट स्वतःच्या नावे करून बिल्डरसह शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी महिलेसह चौघांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. हा प्रकार तेरा डिसेंबर दोन हजार ते चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत घडला. या प्रकरणी बांधकाम व्यावसायिक किशोर वल्लभ चंडक, वय सत्तर, राहणार जे एन हॉस्पिटल, पार्क चौक, सोलापूर यांनी फिर्याद दिली. शमीम फरदीन शेख, फारुख मेहबूब डोंगरी, मोहम्मद सलीम इलाही बख्श शेख आणि तौसिफ जब्बार शेख, सर्व राहणार सोलापूर अशी गुन्हा दाखल झालेल्या चौघांची नावं आहेत. किशोर चंडक यांची जुळे सोलापुरातील मजरेवाडी भागातील प्लॉटची जागा मालकीची आहे. ही जागा यातील आरोपी शमीम यानं तेरा डिसेंबर दोन हजार रोजी खोटा दस्त तयार करून तो खरा म्हणून वापर करून मंडलाधिकारी मजरेवाडी यांच्याकडे खोटा अर्ज आणि दस्ताची कागदपत्र सादर केली. हा दस्त खरा असल्याचं भासवून उतार्यावर नावाची नोंद घेतली आणि दस्ताच्या आधारे स्वतःचं नाव लावून घेतलं. त्यानंतर ती जागा आरोपी फारुख डोंगरी, मोहम्मद सलीम शेख आणि तौसिफ शेख यांच्याशी संगनमत करून प्लॉटचा बेकायदेशीर खरेदी विक्रीचा व्यवसाय करून किशोर चंडक आणि शासनाची फसवणूक केल्याचं फिर्यादीत नमूद केलं आहे.